नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 95 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7375 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 5000 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7480 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 217 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7275 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6787 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटची. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2900 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 598 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7260 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मनवत. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1700 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7550 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7765 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7660 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 300 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7530 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 630 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 143 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1910 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7125 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7475 रुपये प्रति क्विंटल
आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7350 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.